मक्याचे कणीस कसे भाजून खाता ते आपण आता बघू, कारण की बऱ्याच ठिकाणी आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला मक्याचं कणीस दिसतं आणि ते खाण्याचा मोह आवरत नाही. पण आता नक्कीच आपण ते कसं भाजलं जातं आणि कसं खाता येतं, कसं खाऊ शकतो मार्केटच्या हिशोबानं आपण बघू.
मित्रांनो, तुम्ही मार्केटमधून जेव्हा भुट्टा आणता आणि जेव्हा आपल्या तिथे भाजता, तो भाजताना थोडी काळजी घ्यायची, कारण की ताजा आणि एकदम चांगला जो भुट्टा असतो, मक्का असते, तीच मक्का मार्केटमधून आणायची, साधी मक्का मार्केटमधून आणायची नाही. कारण की त्यामुळं काय होतं माहिती आहे का, एक तर तिला कीड लागलेलं असतं, ती खायला चवदार लागत नाही, तिचं चव उतरून जायला ती ताजी ताजी मक्का आणायची आणि ती भाजायची आणि ती खायची, कारण की त्यातूनच तुम्हाला आहे ना चांगले जीवनसत्व भेटतं आणि तुमची तब्येत चांगली होऊ शकते. जर तुम्ही काळजी घेतली नाही, मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी भेटत्या, चांगल्या भेटत्या, वाईट भेटत्या. आता ही मक्का जर तुम्ही गवाडीमध्ये गेले आणि करायला लागले, घ्यायला लागले, तर तुम्हाला 17 दुकानं भेटतील, पण त्यातून तुम्हाला चांगलं निवडायचं आहे, तिची चांगली असायला पाहिजे, त्यातून क्वालिटी आली पाहिजे, क्वालिटीचं फ्रूट घेतलं गेलं पाहिजे. आता तुम्ही जर कधी आजूबाजू रस्त्यावर गेले, चालले तुम्ही फुलंब्रीकडे आणि चौका घाटामध्ये तुम्ही कधी बघितलं, तुम्हाला कितीक लोक मक्का भाजून देणार लोक दिसतील, किंवा तुम्ही लेणीजवळ गेले त्याच्या आजूबाजूला तुम्हाला मक्का भाजून देणार लोक दिसतील, किंवा तुम्ही दौलताबाद घाटात गेले तिथे तुम्हाला मक्का भाजून देणार दिसतील. आणि एक मक्याची किंमत ते 30 रुपये ते 60 रुपयेपर्यंत घेता, नाही 60 रुपये तर 40 रुपये, 50 रुपये घेतातच, 30 ते 50 रुपये घेतात. इथं तुम्ही जर कधी जाधववाडीमध्ये आला किंवा बाजारात गेला किंवा आजूबाजू बाजार भरतो, पीर बाजार भरतो, छावणी बाजार भरतो, किंवा जेव्हा जिथं बी तुम्ही गेला आजूबाजूला तुम्ही बाजारामध्ये गेले तर फक्त 20 रुपये किलो ते 25 रुपये किलो मक्का आहे. त्याच्यामध्ये 4 कणसं येते, 4 कणसामध्ये घरातले सगळे 4 जण खाते आणि 4 जण खाऊन घरात जसं वाटलं तसं तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याला साफ स्वच्छ करून खाता येतं. त्याच्यामध्ये तुम्हाला निंबू टाकता येतं, मीठ टाकता येतं, मिरची टाकता येते आणि आरामशीर त्याला लावून पुसून मस्त खाता येतं आणि चुरून. म्हणजे मक्का तुम्हाला स्वतः केलेलं जे आहे भाजलेलं मक्काचं करून इतकं भारी लागतं. त्यासाठी तुम्हाला काही जास्त एफर्ट घ्यायची गरज नाही. नुसतं नॉर्मल मार्केटमध्ये फिरायला जायचं आणि फिरताना मार्केटमधून तुम्ही एक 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 वस्तू घेऊ शकता. इतक्या सुंदर सुंदर वस्तू तिथे भेटतात आणि इतक्या चांगल्या की तुम्ही फक्त घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर कमी पैशात जर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायचं असेल, स्वतः त्याचा भाव करा आणि भाव करून मार्केटमध्ये फिरून आणा. कारण की सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच कोणी भरोशावरती असं की याची काही गॅरंटी नाही आहे. कारण की मार्केटमध्ये तुम्हाला सगळं गोष्ट शिकून घेणं पडतं, बगर शिकले तर तुम्हाला ते भेटणार नाही. आणि अशा प्रकारे मक्काचं कणूस भाजून मस्त त्याला खाऊन घ्यायचं. खाताना त्याला सगळं काळजी करायची, चारीकडून त्याला भुजून घ्यायचं. भुजल्यानंतर ही आता दोन्ही प्रकारचे मक्का गोड लागतात. तुम्ही म्हणशाल की किंवा फक्त मधुमक्काच गोड लागते आणि गावरान मक्का गोड लागत नाही, असं नाही आहे. सुरुवातीला फक्त मधुमक्का गोड लागते, पण गावरान मक्का जो आपण सुरुवातीला खातो तेव्हा ती गोड लागत नाही, तिथं थोडंसं आस्वाद चांगला येत नाही. परंतु जेव्हा तुम्ही थोडंसं कणूस खायला सुरुवात करसाल तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल की गावरान मक्कासुद्धा तितकीच गोड लागते, तितकीच चवदार लागते. खाण्याची पद्धत काय आहे, अर्ध कणूस किंवा एक कणूस. मग एक कणूस खायला तुम्हाला त्याची जास्त चव वगैरे घेऊनच खायला गेलं पाहिजे असं काही प्रकार नाही आहे. गावरान मक्कामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक व्हिटॅमिन असतं आणि त्या व्हिटॅमिनमुळे आपल्या शरीराला बऱ्याच फायदा होता. त्यामुळं तुम्ही जे मक्का आहे गावरान बी खाऊ शकता आणि मधु बी खाऊ शकता. आता मधु शहरामध्ये मधु जवळपास भेटते आणि गावरान मक्कासुद्धा आता सगळीकडे अवेलेबल झालेली आहे. सॉरी, मधुमक्का बी आता आपल्याला सगळीकडे अवेलेबल झालेली आहे आणि 20 रुपये ते 30 रुपयाच्या किलोनं तुम्हाला 100% कुठेही ती भेटतीलच, काही शंकाच नाही आहे. आणि हे मार्केट भाव आहे. पण जेव्हा तुम्ही परिवाराला घेऊन एखाद्या ठिकाणी भुट्टा जेव्हा घेता तेव्हा तुम्हाला ज्या 30 रुपयामध्ये 4 मक्काचे कणूस येत्या, तेच 4 मक्काचे कणूस तुम्हाला 120 ते 150 रुपयात घ्यावं लागतं, ते 200 रुपयात घ्यावं लागतात. तर याचा फरक आपण जाणवा. ज्या खायाच्या आवश्यक गोष्टी आहे त्या नक्कीच तुम्ही पैसे देऊन घ्या, परंतु ज्या वस्तू खायच्या नाही बळजबरीच त्या तुम्ही नागरिकांकडून घेसाल तर कुठेतरी परिवारामध्ये एकमेकाबद्दल क्रशेस तयार होतात की बाबा बघा त्यांनी एवढंच घेतलं तेवढंच घेतलं. पती म्हणतो की नाही घेऊ द्या, पत्नी म्हणते नाही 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 असं नाही बरं का, काही फायदा नाही, एवढंसं तुम्ही एवढंसं 60 रुपयात कुठे घेऊ लागले, 30 रुपयात सगळं घरदार खातं, पाहुणे रावळ्याला सुद्धा आपण देऊ शकतो, कारण घरामध्ये 3-4 लोक आहेत तुम्ही लगेच. तर अशा पद्धतीचं जे वादविवाद असतात ते वादविवाद थांबता आणि रिजनेबल पैसे 2 पैसे तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी वाचवू शकता. तर पती पत्नी दोघं एकत्र मिळून संसार करायचा असतो. तर हा संसाराचा नियम आहे की मस्त आता कणूस तयार झालेले आहे आणि बगर चेहऱ्याचा कुठल्याही प्रकारचा चेहरा न ठेवता मी फक्त या चालीनं सांगतो. हा व्हिडिओ मी माझ्या इन्स्टावर टाकणार आहे की कणूस कशा पद्धतीचं तुम्ही घरी भाजू शकता. घरी भुजताना बघा, मराठी माणूस आहे, मराठी जे शब्द आहे त्या शब्दाला आपल्या आपल्या भाषेला किंमत द्यायची, कोण काय म्हणतील याला महत्त्व नाही आहे. तुम्ही तुमच्या शब्दामध्ये उभं करायचं. मी मागील बऱ्याच वर्षापासून व्हिडिओ टाकतो, पण व्हिडिओ टाकताना त्या व्हिडिओला पाहिजे तशी गेटअप येत नाही. काय येत नाही मी त्याच्याकडे लक्षात दिलं नव्हतं, पण आता तुमच्यासमोर मी व्हिडिओ काढला आणि तो टाकतो, त्याला फक्त काळजीपूर्वक मी हे करतो, काय करतो. आता माझं मक्काचं कणूस भाजून झालं, आता मी त्याला खाणार आहोत. धन्यवाद.